तर हॅलो गाईज, मी तुमचा लाडका कार्तिक चिखलेकर. कसे आहात तुम्ही? I hope ते सर्व चांगलेच असणार. तर आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस आणि आज रंग आहे पिवळा. अं, माझं लुक कसं वाटतंय तुम्ही मला लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी चाललोय मंदिरात जायचंय, अं, पाया बिया पडून मग नंतर तुम्हाला दाखवीन मग आमचं मंदिर वगैरे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला मी एक गोष्ट सांगायचं विसरलो. आमच्या आमचं मंदिर आहे ना, अं, तिथे अं, सर्वांच्या पाळ्या असतात. हे बघा, तर पहिला गरत, मस्कर, अं, चिखलेकर वगैरे असतात. आणि आज आमचं आहे चिखलेकरांचा, आम्ही तर चिखलेकर होत ना, तर आज आमचं आहे. आणि फ्रेंड्स, आम्ही नाश्ता करणार आहेत, मी तुम्हाला सांगेन नंतर, सरप्राईज आहे. तर चला फ्रेंड्स, आता जाऊया मंदिरात पाया पडायला. चला. आणि शूज पण घ्यायचे नवीन मला, मस्तपैकी शूज घेऊ. पप्पाला सांगेन मी, पप्पा मला लवकर लवकर शूज घ्या, कारण की तुम्हाला सांगतोय किती जुनी शूज झालेत ना. मग पप्पाला सांगेन मी आणि मला नवीन शूज घ्या. तर चला फ्रेंड्स, जाऊया मंदिरात पाया पडायला. फ्रेंड्स, मी पोहोचलो आमच्या मरी आईच्या मंदिरात. चला आपण पाया पडूया. बाबा बरेच ना?
अरे घे, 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 घे. बाबा बाबा, अरे बाबा बाबा, मंदिर में मंदिर में हो हो शूटिंग चालू आहे.
बाबा बरेच ना? बाबा बरेच ना? बरेच ना?
चल मंदिर.
आता फ्रेंड्स जाऊया. आणि इथं बघू शकता आमच्या चिखलेकर परिवाराने कशी रांगोळी काढली आहे. आणि इथं पण अशा इकडे इकडे काढली आहे. बाबा बरे आहेत ना?
कुठ कुठला कुठला पोरगा आहे?
कुठला बाबा बरे आहेत ना?
वाडीतला का? वाडीतला का? थांब थांब, आशीर्वाद देऊ द्या. आई आली बघ, ते आई आली बघ.
आणि इथं पण काढली आहे रांगोळी.
अरे म्हातारीच्या पाया पड.
आई बरे आहेत ना? हा बरे आहे. आणि इथं पण काढले म्हणजे रांगोळी वगैरे. आणि एक आहे मरी आई नाव लिहिलं आहे, मरी आई प्रसन्न. आणि आमचा आलेला आहे मरी आईचा मंदिर. आता पाया पडून घेऊया. विकास फ्रेंड्स, माझा मित्र वगैरे असतात तिकडे विकास आमच्या ट्युशनमध्ये होता. मी तुम्हाला कधीतरी कधीतरी कुठेतरी ब्लॉगमध्ये तुम्हा- तुम्हाला दाखवेन माझी ट्युशन. पहिले पाया पडून घेऊया. बरे आहेत ना?
प्रसाद घे.
थांबा, पाया तर पहिले पाया पडून घेऊया.
चालेल चालेल.
ए, दक्ष. त्यांचा आमचा दक्ष आमच्या बिल्डिंगमध्ये राहतो. पाया पडूया. तर फ्रेंड्स, या आता दर्शन करून घेऊया, तुम्ही पण या.
बाबा हा मग आणि दर्शन करून घ्या म्हणतात. तुम्ही पण या म्हणतात. फुलं.
आणि फ्रेंड्स, तुम्हाला शम- स्मित दाखवतो. बघा, एक हा स्मित आहे, आमच्याच शाळेत आहे. मी आज त्यांच्या या रिक्षातनं आलो, कारण की पप्पाला काहीतरी काम होतं ना, म्हणून पप्पा लेट आले कामावर ना. तर आता दर्शन वगैरे घेऊन झालेले आणि इथं बघू शकतो, इथं पण रांगोळी काढलेली आहे. बघा फ्रेंड्स, तुम्हाला तिन्ही पण रांगोळी भारी वाटली असेल तर कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा. आणि फ्रेंड्स, इथं बघू शकता किती भारी गार्डन आहे. बघा तुम्ही, असे म्हणजे इथे असे मोठे झाडे लावले आहेत, छोटे झाडे लावले आहेत, असं वाटतंय मस्त आहे ना. तुम्हाला दाखवतो आम्ही दांडा कुठे घातला. काय मग? हा, काय रे बा? फ्रेंड्स, आम्ही इथं गरबा खेळतो, बघू शकता इथे सर्व पोरं आता जराशी खेळतायत. इथे बँजो वाजवतात, अं, काका लोक ते येतात ना खालच्या वालीचे, ते इथे बँजो वाजवतात.
कार्तिक सायकल चालवतोय.
सायकल आणलीत ना मी. आणि इथे दुकानं लागले.
ये बघा महिला मंडळ खेळताना इथं.
आणि जम्पिंग इथे जराशी पोरं खेळतायत. आता फ्रेंड्स आरती घ्यायचे, तर चला आता आरती घेऊया. फ्रेंड्स, थोड्याच वेळेत आमची आरती होणार आहे आणि आमचा सनी नानाचा मुलगा आहे दोन्ही. तुम्हाला मी एका ब्लॉग मध्ये दाखवलेलाच. आता फ्रेंड्स तुम्ही पण या आरती घ्यायला या. चल रे, आपण जाऊ. सगळे पिलवा पिव पिवला पिवला आहेत, बघू शकता तुम्ही. आणि एक मी पण पुल पिवला. आता फ्रेंड्स आरती घेऊया. चिखलेकर परिवार तर्फे अ, च- फटाक्यांची आतिषबाजी होती, बघा तुम्ही.
फ्रेंड्स, आरती झाली, तुम्हाला मी दाखवली. आता होणार आहे आमच्या गावातले बाबा आहेत ना, ते भजन करणार आहेत. तुम्हाला दाखवतो, बघू शकता ते सर्व आमच्याच गावातले बाबा आणि बाला बालानाना पण एक सेटअप चालू आहे, म्हणून आवाज बिवाज करतायत. आणि इथे थोडासा सेटअप चालू आहे. सेटअप झाल्यावरती तुम्हाला दाखवतो कसे भजन बोलतात. तर चला. आणि हा फ्रेंड्स, इथे भजन चालू आहे, तुम्हाला दाखवतो, या या. तर फ्रेंड्स, आता मी आलो तक्क्याला शॉपिंग पण आहे आणि मी ही शूज घे शूज घ्यायला आलतो ना, तर ही शूज घेतले मी बघा. आता फ्रेंड्स, आता ही घेई आणि हीच घालून डायरेक्ट गरबा घ्यायला जाईन मस्त की मीच मॉडेल दिसेल एकदम. आता फ्रेंड्स जाऊया गरबा घालायला. भैया चलो बाय, चलो बाय भैया. तर चला फ्रेंड्स, आता जाऊया गरबा घालायला. तर फ्रेंड्स, आता मी आलो आहे टक्क्यावर ना आणि आम्ही नाश्ता का आणलाय तुम्हाला दाखवतो. मी तुम्हाला दाखवलं नाही, सरप्राईज आहे, तुम्हाला बोललो ना. तर फ्रेंड्स, तो खारी पॅटीस.
गाडी दिसली पाहिजे. ते दात का म्हणून.
फ्रेंड्स, हे माझे मित्र रुद्र आणि हिमांशू, हे दोघं आहेत ना जुडवा आहेत. आरव आणि मी सेम कपडे घालतो ना, हे पण सेम कपडे घालतात. फ्रेंड्स, हे लोक दोघं जण काहीतरी बोलतायत, बघा तुम्ही. फ्रेंड्स, कार्तिकच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायचा विसरू नका. ए, नाच ग ग मा. तर फ्रेंड्स, नाचून वगैरे झालेलं आहे, आरती वगैरे सर्व झालेले आहे, तुम्हाला सर्व दाखवलं मी नाही. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुमचं तुम्ही काम करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.